नमस्कार, मी Rajendra Gangan लीन मॅन्युफॅक्चरिंग मराठीमध्ये आपलं स्वागत करतो. तर मंडळी, आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं आहे की लीन मॅन्युफॅक्चरिंगचे कुठले कुठले टूल्स असतात आणि ते टूल कशा पद्धतीनं वापरलं, त्याचा अर्थ काय, त्या टूलचा टेक्निकचा अर्थ काय, हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये सर्व पाहिलेलं आहे. आता हा व्हिडिओ आहे ज्याच्यामध्ये लीन मॅन्युफॅक्चरिंगचे सर्व टूल्स आहेत त्याचा एक सविस्तर एकत्र असा एक व्हिडिओ या माध्यमातून मी तुम्हाला देत आहे. तर पहिलं आपण पाहतोय VSM, value stream mapping. Value stream mapping म्हणजे काय, की असं टूल ज्याच्यावरती किंवा असा मॅप, एखादं कागद किंवा आराखडा ज्याच्यामध्ये तुमच्या सर्व प्रोसेसेस ज्या आहेत किंवा परचेसपासून किंवा प्लॅनिंगपासून एखादं मशिनिंग होत असेल, नंतर कास्टिंग होत असेल, इंजेक्शन मोल्डिंग असेल, असेंब्ली असेल, पॅकेजिंग असेल, असेल त्याची सायकल टाईम किती आहे, तर ह्याचा पूर्ण आराखडा आपण त्या कागदावरती मांडत असतो. म्हणजे जो काही करंट आराखडा आहे तो आपण त्या कागदावरती मांडण्याचा प्रयत्न करतो, ज्याच्यामध्ये आपल्याला एक कल्पना येते की आपली कंपनी किंवा आपला प्रोसेस किंवा आपली एखादी सिस्टीम आहे किंवा एखादी ऑर्गनायझेशन आहे ती कशा पद्धतीनं काम करते. त्यामध्ये मग तुमची सर्व्हिस इंडस्ट्री असू द्या किंवा मॅन्युफॅक्चरिंग युनिट असू द्या. उदाहरणार्थ घ्यायचं तर मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्रीचं घेऊ, ज्याच्यामध्ये एखाद्या सप्लायरला मटेरियल प्रोक्युरमेंट देण्याच्या ऑर्डर देण्यापासून, PO देण्यापासून, ठीक आहे, तर ते मटेरियल तुमच्या स्टोअरमध्ये आलं, मटेरियल स्टोअरमध्ये आल्यानंतर तुमची प्रोसेस होते, मशिनिंग होत असेल किंवा इंजेक्शन मोल्डिंग असेल, मग असेंब्ली असेल, त्याच्यानंतर की तुमचं पॅकेजिंग असेल, त्याच्यानंतर डिस्पॅच असेल आणि ते अप टू कस्टमर डिलिव्हरी. तर याच्यापर्यंत जे काही इंटरनल प्रोसेस असतात आणि एक्सटर्नल प्रोसेस असतात, या सर्व प्रोसेसेस त्यामध्ये तुम्ही मांडता. उदाहरणार्थ एखादं मशिनिंग असेल तर मशिनिंगला किती वेळ लागतोय, CNC turning असेल तर CNC टर्निंगला किती वेळ लागतोय, मिलिंग असेल त्याच्यावरती ऑपरेशन मिलिंगला किती वेळ लागतोय, असं सायकल टाईम झाला. मग चेंज ओव्हर टाईम त्या सायकलमध्ये किंवा त्या मशीनचा चेंज ओव्हर टाईम किती आहे, किती शिफ्ट तुम्ही चालवता, 2 शिफ्टमध्ये चालवता, एका शिफ्टमध्ये चालवता, त्याच्यानंतर तुम्हाला लागणारं त्याचं अप टाईम किती आहे, मशीनचा अप टाईम किती आहे, त्याच्यानंतर त्याच्या पद्धतीने असा सर्व आराखडा तुम्ही त्या ईच अँड एव्हरी म्हणजे प्रत्येक मशीनचा किंवा प्रत्येक प्रोसेसचा तुम्ही त्यामध्ये मांडता. तर अशा पद्धतीनं तुम्हाला त्यामध्ये टोटल लीड टाईम कळतो तुमचा, म्हणजे start to end total lead time कळतो, टोटल सायकल टाईम किती आहे ते कळतं. अशा पद्धतीनं आपण काय करतो, व्हॅल्यू स्ट्रीम मॅपिंग केलं जातं. ह्यामध्ये व्हॅल्यू स्ट्रीम मॅपिंगच्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहू की व्हॅल्यू स्ट्रीममध्ये कशा पद्धतीने वेगवेगळ्या गोष्टी किंवा कल्पना त्याच्यामध्ये घेतल्या जातात. दुसरं टूल आहे ते म्हणजे कानबान. कानबान म्हणजे काय की तुम्हाला एक इन्व्हेंटरी मॅनेजमेंट करायचं असतं, ठीक आहे, ज्याच्यामध्ये तुमचा कुठलाही सिस्टीम आहे, प्रोसेस आहे, ही कुठेही अडकळू नये किंवा त्याच्यामध्ये व्यत्यय येऊ नये यासाठी तुम्ही टू बिन सिस्टीम त्याला म्हटलं जातं की एक स्टँड बाय एक क्वांटिटी असते, ठराविक क्वांटिटी, ठराविक माल तुम्ही हा स्टँड बाय ठेवला जाता, म्हणजे त्याच्यामध्ये तो संपेपर्यंत दुसरा माल तिथे अवेलेबल असेल आणि तुम्ही तुमच्या सप्लायरला जेव्हा ऑर्डर द्याल, PO द्याल, तर तोपर्यंत तो माल अवेलेबल होऊ शकतो. तर एवढी जर काही कन्झम्पशन रेट तुमचा असतो त्यानुसार तुम्ही कानबान सिस्टीम डेव्हलप करता. तिसरं आहे की पोकायोके. पोकायोके म्हणजे काय? Fool proof, mistake proofing. Mistake proofing म्हणजे काय की एखाद्या वर्करकडून किंवा एखाद्या तुमच्या नकळत सुद्धा ती एखादी मिस्टेक होऊ नये यासाठी घेतलेलं प्रिकॉशन म्हणू शकता किंवा काळजी, त्याला म्हणायचं पोकायोके. मग एखादा जिग असू शकतो, एखादी सिस्टीम असू शकते, इलेक्ट्रॉनिक सिस्टीम. जसं की आपल्याला एखाद्या ऑफिसमध्ये जायचं असेल तर एखादा ज्याचा ऑथराइज एम्प्लॉई नाही आहे तो आतमध्ये येऊ नये म्हणून फिंगर ॲक्सेस सिस्टीम असते. कधी कधी एखाद्या तुम्ही पाहिलं असेल की तुमचं कार्ड असतं, ॲक्सेस कार्ड असतं, ज्यांना ऑथराईज आहेत तेच ते तुमच्या ऑफिसमध्ये येऊ शकतात. म्हणजे काय फुल प्रुफिंग, कोणीही आपल्या ऑफिसमध्ये येऊ नये यासाठी घेतलेली काळजी. अशा पद्धतीनं तुम्ही तुमच्या मशिनिंग प्रोसेसेस असतील, सर्व्हिसेस असतील, ह्या फुल प्रूफ करू शकता, ज्याच्यामुळे कुठलाही डिफेक्ट किंवा एरर तुमच्याकडे होणार नाही. त्याच्यानंतर असतं की SMED, single minute exchange of dies. Single minute exchange of dies म्हणजेच काय की तुम्हाला जेव्हा चेंज ओव्हर करायचं असतं, एखादा प्रोडक्ट, चांगलं प्रोडक्ट घेतलं म्हणजे संपल्यापासून दुसरं चांगलं प्रोडक्ट येईपर्यंत जो काळ असतो त्याला चेंज ओव्हर टाईम म्हणतात. म्हणजे दुसरं प्रोडक्ट घेतो आपण. तर ह्यामध्ये एखादं डाईज किंवा फिक्चर्स किंवा एखादी टेक्निक्स तुम्ही वापरता ज्याच्यामुळे तुमचा एका प्रोडक्टपासून दुसऱ्या प्रोडक्ट शिफ्ट होण्याचा जो टाईम आहे तो कमी होतो, ठीक आहे. आणि तुम्ही इझिली किंवा एखाद्या क्विकली तुम्ही दुसऱ्या प्रोडक्टवर शिफ्ट होता. तर ह्याला म्हणायचं SMED, single minute exchange of dies. त्यानंतर पाहत आहोत systematic layout planning. Systematic layout planning म्हणजे काय, तुमच्या ज्या काही प्रोसेसेस आहेत किंवा तुमच्या मॅन्युफॅक्चरिंग वर्कशॉप्स असेल किंवा तुमच्या सर्व्हिस इंडस्ट्रीची काही प्रोसेस आहे त्यामध्ये तुमचे सिटिंग अरेंजमेंट असेल, मशिनिंगचं लेआउट असेल किंवा प्रोसेस असेल, म्हणजे रॉ मटेरियलपासून फिनिश गुडपर्यंतचा काही प्रोसेस आहे, तो एका सिस्टमॅटिक लेआउटप्रमाणे, सायंटिफिक लेआउटप्रमाणे मांडणं, त्यांना म्हणायचं सिस्टमॅटिक लेआउट प्लॅनिंग. मग कधी कधी याच्यामध्ये कसं असतं की तुमचा यू शेप असू शकतो, सिंगल लाईन फ्लो असू शकतो किंवा मल्टिपल प्रोसेसेस प्रमाणे तुम्ही मशीन्स बंचमध्ये ठेवू शकता. अशा वेगवेगळ्या टेक्निक्स आहेत ज्या लीनमध्ये वापरण्यात येतात. त्यानंतर 5S. 5S म्हणजेच काय की जसं आपण पाहिलं की मागच्या व्हिडिओमध्ये की त्याच्यामध्ये तुम्हाला शॉर्टिंग करता, तुम्ही सेट इन ऑर्डर करता, त्याच्यानंतर ते चकचकीत करता म्हणजे शाईन करणं, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये इम्प्लिमेंटेशन करणं, ठीक आहे, स्टँडर्डाइज करणं आणि ते सस्टेन करणं. तर ह्यामध्ये नुसतं हाऊसकीपिंग नाही आहे, तर एक अप्रोच म्हणजे सायंटिफिक अप्रोच असतो. ज्या काही गोष्टी तुम्हाला हव्या आहेत, तुम्हाला लागणार आहेत, त्या का लागणार आहेत, तर हे शॉर्टिंग करताना त्या तुम्हाला नेसेसरी आहेत का, कधी वापरात येतील, असं डिसिजन घेऊन पण म्हणजे एक तर आयदर ते can scrap it, तुम्ही स्क्रॅप करू शकता किंवा ते वापरात आणू शकता. मग वापरात कधी आणू शकतो, तर ते कुठे ठेवायचे, कुठल्या लोकेशनला पाहिजे, त्याचं प्रॉपर एक सिस्टमॅटिक पद्धतीनं शॉर्टिंग करून त्याला एखाद्या जागा डिफाईन करणं आणि ती जागा तिथेच असली पाहिजे. मग ते कशा पद्धतीनं सेट करायचं आहे, त्याला व्यवस्थित क्लीन करणं, क्लीन नसेल तर क्लीन करणं, ठीक आहे. त्याच्यानंतर ते स्टँडर्डाइज करणं की हे अशाच पद्धतीनं ठेवायचं आहे. म्हणजे तुमची फोर्कलिफ्ट असेल, ती फोर्कलिफ्ट कशी लावायची, याचे फोर्क्स कुठे आले पाहिजेत, कुठल्या डायरेक्शनला आले पाहिजेत, हे त्या व्हिज्युअल मॅनेजमेंटमध्ये कळलं पाहिजे म्हणजे, ठीक आहे. आणि ते तशाच पद्धतीनं सस्टेन करणं, हे 5S tool झालं. त्यानंतर आहे TPM, total productivity management, ज्याच्यामध्ये तुमची प्रोडक्टिव्हिटी वाढायला पाहिजे, तुमचा टाईम असेल, वेस्टेज असेल, सर्चिंग टाईम असेल, हे कमी झालं पाहिजे आणि इझिली लोकांना क्विकली कळलं पाहिजे, यासाठी TPM वापरला जातं. OEM आहे, जेव्हा मशीनची इफिशियन्सी वाढवायची असते, ठीक आहे, त्यासाठी वेगवेगळे टूल्स, टेक्निक्स किंवा सॅप सॉफ्टवेअर्स वापरून तुम्ही तुमच्या मशीनची OEM करू शकता आणि इफिशियन्सी वाढवू शकता. ह्या सर्व टूल्स होते जे लीनमध्ये वापरले गेले आहेत आणि त्याचे सविस्तर माहिती आपण ह्या पुढच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत की VSM म्हणजे काय, VSM मधल्या जे डीप नॉलेज आहे, एक एक जेवढे पण टूल्स आहेत त्याचं डिटेलमध्ये सविस्तर माहिती आपण पुढच्या या सिरीजमध्ये घेणार आहोत. आणि ती पुढची सिरीज असेल value stream mapping. Value stream मॅपिंगमध्ये आपण सविस्तर जाणणार आहोत की काय काय पॅरामीटर कशा पद्धतीने घेतले जातात आणि त्याचा सायकल टाईम कसा कॅल्क्युलेट केला जातो आणि तुमचा लीड टाईम कशा पद्धतीनं मोजला जातो, हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. धन्यवाद.